नमस्कार मैत्रिणींनो, साधं सोपं किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिनी ब्रेड पकोडा करणार आहे. त्यासाठी आपल्याला आलूची भाजी बनवायची आहे. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवायचा. पॅनमध्ये एक पळी तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी तडतडली की जिरं टाकायचं. जिरं झाल्यानंतर 2 मोठे चिरलेले कांदे टाकायचे. कांदे परतून घ्यायचे चांगले. त्यानंतर 4-5 कढीपत्त्याचे पानं, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकायच्या. त्यानंतर आपल्याला कांदा झाल्यानंतर 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, मसाले सगळे टाकून घ्यायचे. त्यानंतर उकळलेले 4 आलू आहे, हे आलूला हाताने कुचकरून टाकायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालून भाजी बनवून घ्यायची. भाजी बनवल्यानंतर तिला थंड करून घ्यायचं. त्यानंतर एक मोठी वाटी बेसन घ्यायचं. बेसनानंतर अर्धा चमचा ओवा टाकायचं, 1 चमचा तिखट टाकायचं, अर्धा चमचा हळद टाकायचं आणि 1 चमचा मीठ टाकून पाणी टाकून असं जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं पातळ असं बेसनाचं मिश्रण बनवून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चिमूटभर बेकिंग पावडर टाकायची. त्यानंतर सगळं परत फेटून घ्यायचं. त्यानंतर 2 ब्रेडचे स्लाइस घ्यायचे. एका ब्रेडच्या स्लाइसला टोमॅटो केचप लावून घ्यायचा. त्यानंतर दुसऱ्या ब्रेडच्या स्लाइसला हिरवी चटणी लावून घ्यायची. हिरवी चटणी कोथिंबीर, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, त्यानंतर खोबरं टाकून हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे, ती लावून घ्यायची. त्यानंतर टोमॅटो केचपच्या ब्रेड स्लाइसवर आलूची भाजी लावून घ्यायची. त्यानंतर ती स्लाइस हिरव्या चटणीच्या स्लाइसवर ठेवून वरून थोडं प्रेस करून घ्यायचं. प्रेस केल्यानंतर थोडं मधातून कापून घ्यायचं. कापल्यानंतर बेसनाचं जे मिश्रण आहे त्यामध्ये छान डीप करून घ्यायचं. डीप केल्यानंतर गॅसवर पॅन ठेवायचा. पॅनमध्ये तेल गरम झालं की ब्रेड पकोडे आपले छान दोन्ही बाजूनी तळून घ्यायचे, क्रिस्पी असे तळून घ्यायचे. अशा प्रकारे आपला ब्रेड पकोडा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझं चॅनल साधं सोपं. Thanks for watching साधं सोपं.